सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणितीताई शिंदे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री जयकुमार गोरे याचा निषेध करण्यासाठी मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करावी या मागणीसाठी Congress भवन सोलापूर येथे त्यांच्या विरोधामध्ये निषेध आंदोलन करण्यात आले. तसंच यावेळी विकृत मंत्री जयकुमार गोरे यांना पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेर करण्यात आलाय.
महिलांना सुरक्षा न देणाऱ्या Mahayuti सरकारचा, या जयकुमार गोरेंची हकालपट्टी झालीच पाहिजे. जयकुमार गोरेंची हकालपट्टी झालीच पाहिजे. जयकुमार गोरेंची हकालपट्टी झालीच पाहिजे. कायदा सुव्यवस्था न पाळणाऱ्या भाजप सरकारचा, कायदा सुव्यवस्था.
यावेळी बोलताना महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे म्हणाल्यात की विकृत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेला पाठवलेले स्वतःचे अनेक फोटो पाठवून त्रास दिलाय. अशा नालायक स्त्रीलंपट मंत्री जयकुमार गोरे यांची मंत्रिमंडळामधून ताबडतोब हकालपट्टी करावी आणि या मंत्र्याला महिला काँग्रेसच्या वतीनं पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेरही करण्यात आला. त्याचप्रकारे राज्यभरामध्ये पूजा चव्हाण बदलापूर, करुणा मुंडे शर्मा स्वारगेट बलात्कार प्रकरण, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत छेडछाड, सरपंच देशमुख हत्या प्रकरण, जालना येथील कैलास बोराटे यांना गरम लोखंडी सळईनं चटके देऊन अमानुषपणे मारहाण केली. राज्यातील महिला या सुरक्षित नाहीत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा गंभीर बनलाय, पण सत्ताधारी Mahayuti सरकार एकमेकांचं पाय खेचण्यात मग्न आहेत.
फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे. साडी आणि महिला Congress कडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे. तर त्यांची मंत्रालयात हकलपट्ट पट्टी करावी. या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला Congress.
या आंदोलनात सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिलाताई तसेच माजी अध्यक्षा हेमाताई, सुमन जाधव, शोभा बोंबे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.